नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. कुंभ राशीला गुरु चतुर्थ स्थानात विराजमान झालेले आहे. चतुर्थ स्थानावरून वास्तुसौख्य, गृहसौख्य, स्वतःचे घर, व्यक्तीला मिळणारी मनशांती, आनंद, आईबद्दल वाटणारे प्रेम, आस्था किंवा आईचा स्वभाव इत्यादी गोष्टी कळतात. चतुर्थ स्थानातील गुरुमुळे गृहसौख्य मिळेल. तसेच तुम्ही नवीन घर घेऊ शकता किंवा आहे त्या घराचे रेनोव्हेशन करू शकणार आहात. या काळात तुम्ही आर्थिक संपन्न असाल, त्यामुळे तुम्ही रिअल इस्टेटमध्ये पैसा गुंतवण्याची शक्यता आहे. घर आणि वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. तसेच तुमच्या आईसोबत तुमचे नाते हे सलोख्याचे होतील व त्याचा लाभ तुमच्या आईला होईल. चतुर्थ स्थानावरून गुरुची दृष्टी अष्टम स्थानावर, दशम स्थानावर आणि द्वादश स्थानावर असणार आहे. अष्टम स्थानावरील दृष्टीमुळे संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. तसेच ज्योतिषशास्त्रात त्यांची रुची वाढेल. परंतु चौथ्या स्थानी गुरु काही अनिश्चित गोष्टी घडवून आणणारा असतो. दशम स्थानावरील दृष्टीमुळे व्यवसायात वृद्धी होईल. दशम स्थान हे कर्मस्थान. गुरुचे शुभ दृष्टीमुळे व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालेल. 12व्या घरावरील दृष्टीमुळे तुमचे खर्च वाढू शकतात. 12वं स्थान हे व्ययस्थान आहे. तसेच धार्मिक कार्यासाठी तुम्ही प्रवृत्त व्हाल. शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाला दर गुरुवारी पाणी घालावे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या झाडाला स्पर्श होता कामा नये आणि पीडा कमी होण्यासाठी काही उपाय करावेत जेणेकरून लाभ होईल.
तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.